नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्हिटी टीममध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी मी खास घेऊन आले आहे, तुमच्या शिळ्या भाकरी कधीच वाया जाणार नाही असा पदार्थ बनवणार आहे ना जबरदस्त. तुम्ही म्हणसान काय ह्या शिळ्या भाकरीपासून बी असं होऊ शकतं का? तर नक्कीच तुम्ही पहा, आपल्या शिळ्या भाकरी कोणी जास्त पाहुणे आले किंवा काय जास्त असलं तर कमी जास्त होतंच. मग ते माझ्याकडं एक दोन अडीच भाकरी शिळ्या राहिलेल्या, आता रात्रीच्या होत्या. मी आता हे जरा कडक झालेल्या आहे, ज्वारीच्या भाकरी आहेत, थोडंसं पाण्यात टाकते मी त्यांना. आणि पाण्यात टाकल्यामुळे काय होतं, रात्रीच्या आहे थोडंसं वास लागतो किंवा काय होतं आपलं, तर म्हणून धुवून पण होतात आणि मऊ पण पडतात. म्हणून मी आता थोडं पाण्यात काढून परत बाहेर काढणार आहे लगेच. बघ, धुवून पण झाल्या भाकरी आणि वास पण गेला त्याचा आणि मऊ पण होती आता मग. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो, खरंच तुम्ही कधीच पाहिलं नसेल असं शिळ्या भाकरीचं होऊ शकतं का पदार्थ, आणि असा चवदार पदार्थ मस्त. तर आता मी पहा दाखवते तुम्हाला. या भाकरी घेतलेल्या आहेत मी आता, आणि आता अशा चिरून घेते. हे पहा, अशा चिरायच्या सर्व आहे ना भाकरी, तेवढ्या चिरून घेणार आहे मी. तुम्ही म्हणसान काय करणार आहे हे, टेन्शन तुम्हाला आलं असेल उलटं का काय काय हे चिरून करणार आहे, ह्याचा काय चिवडा तर नाही बनवणार किंवा याचं काय लाडू तर नाही बनवणार, काय बनवणार आहे. पण चिवडा बी नाही, लाडू पण नाही, वेगळा पदार्थ आहे अगदी मस्त चटपटीत. तर आता हे घालणार आहे मी मिक्सरच्या भांड्यात. हे पहा, हे सर्व भाकरी मी आपल्या घेतलेल्या आहे कापून ना, त्या सर्व मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. आणि आता याच्यात घालणार आहे मी, हे पहा, 5 6 7 8 मिरच्या चांगल्या आहेत, तिखटवाल्या आहेत. आणि हे लसणाचा एक कांडा तो टाकणार आहे त्याच्यातच वाटायला. लसणाच्या कांड्या मी काय केलेल्या आहेत, थोड्याफार सोललेल्या आहेत, नाही तर सोलायची जरूर नाही आहे कांड्यांना, मी अशाच टाकलेल्या आहेत. फार सुंदर लागतं ते. तर हे झालेलं आहे आपलं. आता मी काढून घेते. बघा किती बारीक केले पहा, एकदम बारीक केलेले आहे बघा, एकदम असं पीठ मळल्यासारखं. तर हे बघा असं बारीक केलेलं आहे मस्त. जरा एक मिनिटभर फिरवलं का लगेच होतं, त्याला काय वेळ लागत नाही किंवा काय नाही. तर पहा आता मी हे सर्व माझं केलेलं आहे. त्याच्यात मिरची घातल्यामुळं थोडासा हिरवा रंग पण आलेला आहे पहा त्याला. आता मी तर बेसन पीठ टाकते त्याच्यामध्ये. 2 पळ्या माझ्याकडे आहेत, त्या पळ्या बेसन पीठ टाकलेलं आहे. आता ह्याच्यात आणखीन मी घालणार आहे पहा. आता तुम्ही मी आता बारीक केलेला म्हणजे हे होतं ओवा, चांगला हातावर चोळून मस्त घ्यायचा आणि टाकून द्यायचं त्याच्यात. म्हणजे शिळ्या असल्या भाकरी तरी आपल्याला बाधत नाही किंवा काही होत नाही, अगदी छान. 1 चमचा लाल तिखट पण घालते जरा आणि हळद पण टाकते थोडीशी, छान रंग पण छान येईल. आणि लाल तिखट आहे पण ते तिखट नाही जास्त. आपण मिरच्या पण घातलेल्या आहे, मीठ घातलं आता, आणि एक कांदा घालते आता त्याच्यात. मोठा कांदा घेतला होता तो कापला, तो टाकलेला आहे.
ते झालं, आता दुसरं टाकते एक चांगली वाटी भरून कोथिंबीर बारीक चिरून मस्त. तर हे सर्व मिक्स करायचं, असं मळून घ्यायचं व्यवस्थित, पीठ मळून घ्यायचं. ते पीठ म्हणजे असं मळून घ्यायचं व्यवस्थित. आणखीन थोडंसं मीठ टाकते मी, पहिलं टाकलं होतं ना, अजून थोडं टाकते का की सर्वच बिना मिठाचं आहे नाही. तर छान असं थोडासा पाण्याचा शिपका बी मारायचा, म्हणजे आणखीन ओलावा पण पैदा होईल त्याला. आणि जास्त बी पातळ नाही करायचं का की कांदा टाकलेला आहे ना, तर तो थोडासा पातळ होणारच नंतर पीठ. हे पहा असं छान मळून घेतलेलं आहे मी. बा रंग छान आलेला आहे, तिखट आणि हळद टाकलेली आहे, हिरवी मिरची पण आहे, लसूण पण आहे, म्हणजे अगदी चटपटीत होणार. थोडंसं पातळ वाटलं मला म्हणून आणखीन थोडं पीठ घातलं मी, बेसन पीठ. तर हे बघा छान आता हे मिक्स केलं. 2-2.5 भाकरी आणि हे सर्व भरपूर आता आपल्याला नाश्ता बनणार आहे याचा. तर इथे पळपोट घेतला मी आणि पळपोटावर आता कपडा घेणार आहे, तेल बिल सगळं जवळ घेते आणि हे पीठ आपलं. आणि आता हे आता मी जरासं तेलाचा वरून हे लावते त्याला, लगेचच्या लगेच, त्याला काय भिजवायला लागणार नाही किंवा काहीच नाही, लगेचच्या लगेच होणार. आता हे कपडा घेते पहा, कपडा असा घ्यायचा डबल आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंतडायचं, आपल्याला जेवढा करायचे तेवढं. असं पाणी शिंतडलं, अगदी खमंग खुसखुशीत तोंडाला चव आणणारं, 2 दिवस टिकणारं. हे पहा असा गोळा घेतला आणि थापून घ्यायचा त्याच्यावर, मस्त थापून घ्यायचा. मी तवा पण वरती ठेवलेला आहे. तर आपल्याला बनवायचे आहे याची थालीपीठं, एवढी अप्रतिम लागतात, एवढी टेस्ट लागते. तुम्ही आपण भाजणीच्या पिठाची कशी थालीपीठं बनवतो त्यापासून बी जास्त छान, बाकी पूर्ण आपण भाकरी भाजलेली आहेत आणि परत त्याला बारीक करून घेतलेलं आहे आणि त्या परत आपल्याला त्याचं थालीपीठ बनवणार आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट वाया जात नाही. पहा मैत्रिणी, अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवले आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही थालीपीठं करून खा, खमंग आणि स्वाद येणारी ही थालीपीठं बनणार आहे. तर नक्कीच एकदा पहा, ट्राय करून आवडेनच तुम्हाला. म्हणजे फेकून देऊ नका कुठल्याही गोष्टी. आपण किती महागाच्या आणत असतो आणि शिळं राहिलं का आपण देतो, कुत्र्याला देतो किंवा गाईला देतो किंवा नसलं काही तर कचऱ्याच्या डब्यात टाकून देतो. पण असं काही करू नका, शिळं असलं ते पण आपलं उपयोगी पडलं पाहिजे, ते पण आपल्याला कष्ट करून आणायला लागतं सर्व. म्हणून असे उपयोग करा त्याला, का कोणाला वाटणार पण नाही हे काय ह्याचं शिळ्या भाकरीचं बनवले म्हणून. अगदी चटपटीच तुम्हाला नाश्ता बनवून देणार आहे, दाखवणार आहे मी. पहा तुम्ही अगदी खमंग बघा, रंग पहा किती सुंदर आलेला आहे त्याचा, अगदी खावंसं वाटते का नाही आत्ताच्या आत्ता लगेच असं झालेलं आहे हे थालीपीठ आपलं शिळ्या भाकरीचं थालीपीठ, अगदी सुपक छान आणि चविष्ट.
हे बघ, चांगलं खरपूस भाजून घ्यायचं त्याला, मस्त खरपूस भाजून घ्यायचं. नंतर मग लगेच गरमागरम खायला द्यायचं. कोणी म्हणणार पण नाही का हे शिळ्या भाकरीचं बनवले म्हणून, एवढी चवदार. अशा रीतीने तुम्ही बनवून पहा एकदा, खरंच तुम्ही म्हणसाल हे काय दाखवलं एवढं जबरदस्त, कधी पाहिलं नाही मी बाबा. असं करून आपण करतो चिवडा किंवा असं त्याचा भाकरीचा चुरून त्याच्यात मीठ मिरची टाकून, पण हा पद्धत पहा, फार अप्रतिम, फार टेस्ट. तर नक्कीच करून पहा. एकदा करून पाहिलं तर तुम्हाला आठवणच येईल SITA NEHARE किचनची. खरंच तुम्ही दाखवलं ते खरंच छानच दाखवलं हे. अशी आयडिया मी नक्कीच करून पाहिन असं तुम्ही मला कमेंटमध्ये लिहिसान पण. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडलं तर मी तुकडे केले होते पहिलेच, तर पहा आमची नातवंड तर उडून उडून खातात हे, तर त्यांनीच अर्धं केलं होतं ते, एवढं सारे झाले बघा, किती झाले आहेत बघा ती. ही एखादी चटणी घ्यायची कुठली बी, किंवा हिरवी चटणी घ्या, किंवा दह्याबरोबर खा, किंवा चहाबरोबर खा, काही प्रॉब्लेम नाही. कशाबरोबर बी खाल्लं, चहाबरोबर फार सुंदर लागतात, तर तुम्ही कशाबरोबरही खाल्लं तरी चालेल, पण नक्कीच बनवा ही पद्धत आणि वाया घेऊ नका. तुमच्या भाकरी आता कधीच वाया जाणार नाही, कधीच बोलणार नाही तुम्ही. एवढे चविष्ट लागते बघा, मी एक घास खाल्ला होता तर फार चविष्ट लागते आणि रंग एवढा सुंदर दिसतो त्याचा, छान दिसतं एकदम मस्त. तर नक्कीच तुम्हाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं ते. आता मसाल्याविषयी पुढे सांगते तुम्हाला. तर तुम्हाला आता मसाल्याविषयी सांगते मी. तर बऱ्याच मैत्रिणींचे मला फोन यायचे सारखे आणि सारखे मेसेज यायचे, कमेंटमध्ये मग पाठवायचे का ताई तुम्ही कुठला मसाला वापरता आम्हाला सांगा ना, द्या ना आम्हाला, असला तर कुठून घेता ते सांगा ना. तर ह्यावेळेस मी मसाले केलेले आहेत, म्हणजे बऱ्याच दिवस झाले आता मी मसाले करतेच आहेत. भरपूर लोकांच्या ऑर्डर असतात आणि मी देत असते ऑर्डर आता हे मसाले. तर हे मसाले गावाकडे बनवलेले आहेत, बिना केमिकलचे मसाले, 18 ते 20 गरम मसाले वापरलेले आहेत त्याच्यामध्ये. आज चुलीवर भाजलेले मसाले आहेत हे, आमच्याच शेतातले बऱ्याचशा वस्तू आहेत, त्याच्यामुळे बिना केमिकलच्या, केमिकल बिलकुल नाही त्याच्या, शेणखतावर सगळ्या पिकलेल्या, सेंद्रिय म्हणतात ना ते आहे. आणि तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता तुम्ही. इथे वरती नंबर आहे पहा, तुम्हाला दिसत असेल, ते नंबर घेऊ शकता. हे मसाले चुलीचा खमंगपणा खूप आहे त्याच्यात, आपण भाजल्यामुळं, आणि सर्व भाजून सर्व केलेले आहेत आणि डंकावर कुटलेले आहेत, वेगवेगळ्या तऱ्हेच्या मिरच्या वापरलेल्या आहेत.
तर ही थालीपीठं कशी झाली ती नक्कीच कमेंटमध्ये लिहून पाठवा मैत्रिणींनो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.